साहेब, आज किती दिवस झालं विक्रम पाटील उपोषणाला बसून?
आज पाचवा दिवस सर उपोषण.
5वा दिवस. त्याचं काय बरं वाईट झालं तर त्याला कोण तुम्ही जबाबदार आहे का सांगा? पोलीस प्रशासन जबाबदार घेणार काय? आम्ही जातो घरला, तुम्ही जबाबदार घेताय काय सांगा साहेब?
60च्या आत खाली शुगर आली सर तिच्यात, अजून पण प्रकृती ढासळायला तिची. मग त्याचं बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण?
त्याला जबाबदार कोण? मग शासन हात झटकत असलं तर आम्ही कुणाला विचारायचं सांगा?
तर तुम्ही तर काय आमचे वैरी आहे का?
आम्ही कुणाला विचारायचं? हा मग
तुमच्या पण सहकार्य आम्हाला असं.
मग साहेब, आमच्या भावना तुम्ही शासनापर्यंत पोहोचवायला पाहिजे, तुम्ही पोहोचवायला पाहिजे साहेब.
तुम्ही साहेब आमच्या आमचं साहेब आमच्या व्यथा वेदना तुम्ही शासनापर्यंत पोहोचवायला पाहिजे.
आमच्या
आमचं एकच साधं म्हणणं आहे, फक्त मुख्यमंत्र्यांनी
त्याचा उपोषणाला बसलाय माणूस, त्याचा 60च्या खाली शुगर आल्या, त्याच्या जीवाचं बरं वाईट झालं तर काय करायचं?
साहेब उलट तुमच्या शब्दाला मान देऊन आम्ही उठलो त्या दिवशी, पोलीस प्रशासनाला मान देऊन उठलो त्या दिवशी.
हात करंगलेच परत चालू झालं साहेब, आणि त्याचे हात परत चालू.
आणि साहेब महसूल विभाग.
आणि
इकडं दोन ट्रॅफिकवाले, परत त्यांच्यासोबत स्टाफ आहे. तसंच अधिकारी हे आहेत. एका बाजूला कदम साहेब आहेत आणि एका बाजूला माने साहेब आहेत. आता.
परवा ते इंदापूरचं एक आलं होतं आपल्या इथे.
जाऊन आलो की, जाऊन वॉरंट वर बघून आलो की.
झालं ना?